Singh Rashi डिसेंबर महिना सुरू झाला असून जो वर्ष दोन हजार चोवीसचा शेवटचा महिना आहे. हा महिना Singh राशीसाठी खूप खास असणार आहे. पंचांगानुसार वर्षाच्या शेवटच्या महिन्यात अनेक मोठे ग्रहांचे भ्रमण होणार आहे, ज्याचा Singh राशीच्या जीवनावर प्रभाव पडेल. ज्योतिषीय गणनेनुसार शुक्र दोन डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. कर्क राशीतही मंगळ प्रतिगामी होईल. एवढेच नाही तर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सूर्य धनु राशीत प्रवेश करेल. एकूणच हा महिना ग्रह संक्रमणाने भरलेला आहे, ज्याचा प्रभाव नवीन वर्ष दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. या काळात डिसेंबर महिना Singh राशीच्या लोकांसाठी भाग्यवान ठरू शकतो. यावेळी Singh राशीच्या लोकांना मानसन्मान मिळेल, तसेच करिअर, व्यवसाय आणि नोकरीत फायदा होईल. आज आपण या व्हिडिओमध्ये Singh राशीचे डिसेंबर दोन हजार चोवीस चे मासिक rashi bhavishya काय असणार आहे जाणून घेणार आहोत. Singh राशीचे एक वैशिष्ट्य म्हणजे सूर्यदेव केवळ Singh राशीचे स्वामी आहेत आणि नवग्रहांचा राजा देखील आहेत. या लोकांच्या वागण्याशी संबंधित बरीच वैशिष्ट्य आहेत. ते त्यांच्या समस्या त्यांच्या स्वतःच्या पद्धतीने सोडविण्यात तज्ज्ञ असतात. या राशीचे लोक खूप धैर्यवान आणि उत्कट मानले जातात. ते त्यांच्या मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहकारी मानले जातात. Singh राशीमध्ये जन्मलेल्या लोकांवर सूर्यदेवाचा प्रभाव जास्त असतो आणि यासाठीच त्यांना राजासारखे जगायला आवडते. त्यांना इतरांच्या यशाची कधीच ईर्ष्या नसते, परंतु ते नेहमी मदतीसाठी पुढे असतात. त्यांच्यामध्ये पुढे जाण्याची कला चांगली आहे, परंतु त्यांना केवळ मार्ग दाखवला पाहिजे. ध्येयाप्रती आत्मविश्वासाने पुढे जाणारे हे लोक असतात. जर योग्य मार्गाचा अवलंब केला आणि अहंकार टाळला तर त्यांना खूप प्रसिद्धी मिळते व त्यांची चांगली कमाई देखील होते. या राशीचे लोक अतिशय परोपकारी आणि दयाळू स्वभावाचे आहेत. तर अशा या राजराशी Singh राशीचे डिसेंबर दोन हजार चोवीस चे rashi bhavishya काय असणार आहे, चला जाणून घेऊया. Singh राशीच्या लोकांसाठी डिसेंबर दोन हजार चोवीस चा महिना लाभदायक आहे. तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. या महिन्यात लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. या कालावधीत तुम्हाला पद देखील मिळू शकते. डिसेंबर महिन्यात तुमच्या कुटुंबात नवीन सदस्याचे आगमन होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा काळ अधिक खास आहे. तुम्हाला सर्व योजनांचा लाभ मिळू शकतो. डिसेंबर महिना Singh राशीच्या लोकांना त्यांचे क्षितिज विस्तारण्यासाठी आणि नवीन अनुभव घेण्यास प्रोत्साहित करेल. या काळात तुमचा साहसी उत्साह वाढेल. तुम्हाला अनेक संस्कृतींचा शोध घेण्याची किंवा आध्यात्मिक प्रवासाला जाण्याची इच्छा असेल. शिकण्याच्या आणि वैयक्तिक विकासाच्या संधीचा स्वीकार करा. या महिन्यात तुमच्या जबाबदाऱ्या आणि वचनबद्धतेची जाणीव ठेवा. Singh राशीच्या लोकांना डिसेंबरमध्ये त्यांच्या प्रेम जीवनात रोमांच आणि आनंद मिळेल. तुम्ही रिलेशनशिपमध्ये असल्यास तुमच्या जोडीदारासोबत नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करा.
जसे की सहलीला जाणे किंवा काहीतरी नवीन शिकणे. त्यामुळे तुमच्या नात्यात ताजेपणा आणि ऊर्जा मिळेल. अविवाहित लोक या काळात भिन्न संस्कृती किंवा पार्श्वभूमीच्या लोकांकडे आकर्षित होऊ शकतात. हा काळ तुम्हाला उत्स्फूर्त राहण्याचा आणि प्रेमाच्या प्रवासाचा आनंद घेण्याचा संदेश देतो. कोणतीही घाई न करता प्रत्येक क्षणाचा अनुभव घ्या आणि आनंदी राहा. हा असा महिना आहे ज्यामध्ये भाग्याची अनुकूल वळणे तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. या काळात तुम्हाला पचनसंस्थेशी संबंधित आजारांपासून आराम मिळेल आणि पोटाशी संबंधित जुनाट आजारांपासून आराम मिळेल. अर्थात याचा अर्थ असा नाही की सर्व सावधगिरी सोडली पाहिजे. सामान्य सावधगिरीचे उपाय चालू ठेवावेत. सर्दी, खोकला किंवा ब्रायकायटिस यासारख्या कोणत्याही समस्यांबाबतही काळजी घेणे आवश्यक आहे. त्यावर त्वरित उपचार केले पाहिजेत. यामध्ये कोणताही विलंब तुमच्यासाठी अजिबात फायदेशीर ठरणार नाही. हा महिना खूपच रोमांचक आहे, जेव्हा तुम्ही तंदुरुस्त राहण्याची अपेक्षा करू शकता. हा एक उत्तम महिना आहे ज्या दरम्यान तुम्ही तुमच्या ध्येयावर बुलेटप्रमाणे हल्ला कराल. खगोलीय प्रभाव तुम्हाला तुमच्या कनिष्ठ आणि अधिष्ठानाशी व्यवहार करण्याचा उत्तम मार्ग शिकवतील, ज्यामुळे तुम्हाला त्यांच्या सेवांचा अधिकाधिक फायदा घेता येईल. शिकारीची एक विशेष प्रवृत्ती तुम्हाला तुमच्या मार्गावर येणाऱ्या संधीचा फायदा घेण्यास सक्षम करेल. हे सर्व ठीक आहे, परंतु आपण उघड शोषण टाळले पाहिजे. यावर तुमच्यावर सहज उलटसुलट परिणाम होऊ शकतो आणि तीव्र विरोध निर्माण होऊ शकतो. प्रवासही फायदेशीर ठरेल. उत्तर दिशा ही सर्वात फायदेशीर आहे. एक वयस्कर व्यक्ती देखील तुम्हाला खूप उपयुक्त सेवा देऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या करिअरच्या संधी मोठ्या प्रमाणात वाढतील. डिसेंबर महिन्यात Singh राशीसाठी नक्षत्र अनुकूल असल्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात तुमचे प्रयत्न चांगले राहतील. तांत्रिक विद्यार्थी कौशल्य आणि निपुणतेशी संबंधित काही काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतील. तुमच्यापैकी काही जण या क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवू शकतात. कलात्मकतेची आवड असणारेही चांगले प्रदर्शन करतील. कोणत्याही परिस्थितीत तुमच्यापैकी बहुतेकांना मनाची स्पष्टता आणि तीक्ष्ण मानसिक क्षमतांचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे शिकणे अधिक जलद आणि सोपे होईल. स्पर्धा परीक्षांना बसलेले लोक यशाची अपेक्षा करू शकतात, जर त्यांनी किमान एक मध्यम प्रयत्न प्रामाणिकपणे केले तर. या महिन्यात तुमच्या कुटुंबासाठी लाभदायक संधी मिळण्याची शक्यता आहे, कारण तारे अनुकूल आहेत. येत्या महिन्यात तुमच्या वडिलांबद्दलच्या तुमच्या भक्तीत लक्षणीय वाढ होणार आहे. खरं तर कुटुंबातील वडील तुमच्या वागण्यावर इतके खुश होतील की ते तुम्हाला मनापासून आशीर्वाद देतील. तुमच्यापैकी काहींना त्यांचा खूप फायदा होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्याही तुमची कामगिरी चांगली राहील. एकूणच कौटुंबिक उत्पन्नात भरीव वाढ होईल. कुटुंबातील महिला सदस्यांशी तुमचे संबंधही सुधारतील. या महिन्यात Singh राशीच्या विद्यार्थ्यांना अधिक चांगला लाभ या महिन्यात होईल.
Singh राशीच्या प्रेमी जोडप्यांना हा महिना चांगला जाईल. तुम्ही जोडीदाराप्रती भावनिक राहाल. तुमच्या भावना वाढतील. तुमची एकमेकांप्रती आकर्षकता वाढेल. तुमच्या नात्यात प्रेम वाढेल. प्रेमाचे नाते अधिक मजबूत होईल. Singh राशीच्या वैवाहिक जोड्यांना हा महिना चांगला जाईल. तुमच्या जोडीदारामध्ये थोडा राग राहील. जोडीदार तुमच्यावर वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करेल, पण आपल्या वैवाहिक जीवनाचीही काळजी घेईल. त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन सुखमय जाईल. Singh राशीच्या व्यक्तींना या महिन्यात भाग्याची साथ मिळणार आहे. Singh राशीच्या व्यक्तींचे करिअर चांगले असेल. तुमची कामे पूर्ण होतील. तुम्ही कामात सहनशीलता दाखवाल. तुम्ही कामे पूर्ण कराल. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. तुम्ही नवीन काहीतरी करण्याचा विचार कराल. फक्त शत्रू तुमच्या आजूबाजूला राहून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्यापासून सावध राहा. Singh राशीच्या व्यापाऱ्यांना हा महिना लाभदायक ठरेल. तुमचा डेली इन्कम चांगला होईल. तुमच्या व्यापारात प्रगती होईल. एकूण Singh राशीच्या व्यक्तींना हा महिना खूपच शुभदायी ठरणार आहे.